आज तेवीस जून, शाळा प्रवेशाचा पहिला दिवस. आजच्या दिवशी गावाखेड्यातील शाळा उघडल्यात आणि त्यामध्ये प्रवेश होत आहेत. वरवटबकाल येथील जिल्हा परिषद शाळेतसुद्धा आज विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला. मुख्याध्यापक गौतमराव मारोडे यांच्या उपस्थितीत ग्राम शिक्षण समितीचे सर्व सदस्य यावेळी हजर होते. प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे पायाचे ठसे या वर्षापासून घेण्याचा उपक्रम शालेय शिक्षण विभागाने ठरवलेला आहे. त्या अनुषंगाने आज प्रवेश घेतलेल्या या विद्यार्थ्यांच्या पायाचे ठसे शिक्षक, वर्ग शिक्षक हे घेत असताना आपण पाहतोय. या अनुषंगाने आजच्या कार्यक्रमाचं नियोजन आणि आयोजन याबाबत सहाय्यक मुख्याध्यापिका आशाताई रौंदळे यांनी आपलं मत व्यक्त केलं.
वर्षाचा शाळेचा पहिला दिवस, आपलं शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस आणि सव्वीस सुरू होणार आहे. तर त्या निमित्तानं वर्ग पहिल्यात नवीनच मुलं दाखल झालेले असतात, तर त्याचा प्रवेशोत्सव आपल्याला इथं साजरा करायचा होता. त्यानिमित्तानं आयोजित इथं छोटेखानी कार्यक्रम, त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय संतोषभाऊ इगोकार, त्याचप्रमाणे आपल्याला त्यांचं संपूर्ण उपाध्यक्ष रत्नाताई इंगळे आणि संपूर्ण सदस्यगण व्यवस्थापन समितीचे प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आहेत. आपल्या गावच्या प्रथम नागरिक प्रतिभाताई इंगळे यांना आपण आमंत्रित केलेलं होतं. त्या काही कारणास्तव आल्या नाही, पण त्यांचे प्रतिनिधी त्यांचे पती इथं आलेले आहेत, ते सुद्धा आपले प्रमुख अतिथी आहेत आणि इतर सर्व सन्माननीय व्यासपीठ. आज आपण हा कार्यक्रम कशासाठी आयोजित केलेला आहे? उत्साह वाटावा, त्यांचं स्वागत एक योग्य प्रकारे व्हावं आणि ते मुलांना मग शाळेत यायला चांगलं वाटावं यासाठी हा कार्यक्रम आहे. तर त्यासाठी शासनाचं एक पत्रच निघालेलं आहे, त्या त्यांनी त्या कार्यक्रम सांगितलेला आहे बा पहिल्या वर्गात आलेल्या मुलाचं पाऊल ठसा घ्यावा, त्यांचं स्वागत करावं आणि त्यांना पहिल्याच दिवशी गणवेश, बूट, सॉक्स, मोजे हे देण्यात यावं. ते सगळं सर्व आपण केलेलं आहे आणि त्या निमित्ताने इथं सर्व मान्यवरांना स्वागत करायचं, जेणेकरून मुलांना आनंद वाटेल, मुलं शाळेत येतील आणि पुढे त्यांना एक चांगल्या दर्जाचं शिक्षण द्यायचं आहे आपल्याला शाळेमधून आणि त्यांची गुणवत्ता टिकवायची आहे. आज विशेष या पर्वावर सांगायचं मला असं आहे की बा विजूभाऊ इंगळे आहेत यांनी आपल्या शाळेला मुलांना बसण्यासाठी चटया दिलेल्या आहेत, त्याबद्दल त्यांचं खूप खूप आभार मानते मी.
प्रवेशाच्या दिवशीच विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तक आणि दप्तराचं वाटप करणाऱ्या हॉलचे उद्घाटन प्रमुख अतिथी यांच्या हस्ते झालं. त्यानंतर विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ, गुलाबपुष्प आणि विविध मनोरंजनाच्या भेटवस्तू देऊन या विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित केला. अंगणवाडी सेविका मदतनीस ह्यासुद्धा या विद्यार्थ्यांच्या सेवेसाठी उपस्थित होत्या. Sakshidar Newsसाठी प्रल्हाद दातार, वरवटबकाल.